नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वी इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. हागा सिंधूसी आनी होती तरी गंगा कैसे नि मिळती, म्हणून मी न होता भक्ती अन्वयो आहे. ज्ञानेश्वरीतील अध्याय पंधरा, ओवी क्रमांक पाचशे अडुसष्ट. जो ज्ञानी पुरुष पुरुषोत्तमाला जाणतो तो सर्वज्ञ होय आणि आपल्यासह सर्व काही पुरुषोत्तमाचं स्वरूप आहे असं जाणून तो पुरुषोत्तमाची भक्ती करतो, अशा अर्थाचा गीतेतला मूळ श्लोक आहे. यावरचं आपलं निरूपण करताना ज्ञानेश्वरांनी ही ओवी लिहिली आहे. श्रीकृष्ण म्हणतात, ज्या भक्ताच्या मनात ज्ञानसूर्याचा उदय झाला आहे तो भक्त मला नेमकेपणाने जाणतो. झोपेतून जाग आल्यावर स्वप्न नाहीसं होतं, तसंच आत्मस्वरूपाचं ज्ञान ज्याला होतं त्याला हे त्रिभुवन मिथ्या असल्याचं ध्यानात येतं. असा पुरुष माझं भजन करायला सर्वस्वी योग्य असतो. आकाशाला आलिंगन देण्यासाठी आकाशासारखं दुसरं कोणीच सापडायचं नाही. क्षीरसागराला भोजनासाठी समोर क्षीरसागरच मांडावा. अमृत होऊन अमृतात मिसळावं. शुद्ध सोनं होऊन सोनेपणाला मिठी घालावी. तसा शुद्ध ज्ञान झालेला भक्त माझ्या रूपात मिळून जातो. असा पुरुषच माझी भक्ती करण्याला योग्य असतो. असं पहा की गंगा नदी आणि समुद्र यांच्या रूपामध्ये जर काही फरक असता तर त्यांनी एकरूप होणं शक्य झालं असतं का? लाट जशी सर्व प्रकारानं समुद्राशी अभिन्न असते तसा भक्त माझ्याशी एकरूप होतो. सूर्याचं आणि त्याच्या प्रभेचं जे नातं ते माझं आणि अशा भक्ताचं. ज्ञानी भक्ताची पदवी मोठी आहे हे ज्ञानेश्वरांनी इथं सुचवलं आहे. माळ प्रत्यक्ष हातात घेतली म्हणजे मगच तिच्यावर भासत असलेल्या सापाचं भय नाहीसं होतं. त्याप्रमाणे खरा ज्ञानी पुरुष या आभासमय जगाच्या मायाजाळात सापडत नाही. अशा श्रेष्ठ भक्ताला पुरुषोत्तम ही पदवी आहे. जग क्षणभंगूर आहे आणि आपणच ब्रह्म आहोत हा दिव्यानुभव ज्याला लाभला त्यालाच ही सर्वश्रेष्ठ स्थिती प्राप्त होते. हे ज्ञान म्हणजे केवळ सर्व वेदांचं सार आहे आणि श्रद्धावान असलेल्या अर्जुनाला भगवंतांनी ते सांगितलं आहे असा खुलासा ज्ञानेश्वरांनी केला आहे.